श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला गणेशाय नमः श्री श्रीसरस्वते नमः श्री गुरुभ्यो नमः श्री श्रीकुलदेवताय नमः श्री, श्री अक्कलकोटनिवासी राजाय नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं तम सद्गुरुं तं नमामि जय जय श्रीजगरक्षका जय जय जी भक्तपालका जय जय कलिमलनाशका अनादिसिद्धा जगद्गुरु जय जय क्षीरसागरविलासा मायाचक्रचालका अविनाशा शेषशयना अनन्तवेषा अनामातीता अनन्ता जय जया जी गरुडवाहना जय जया कमललोचना जय जया पतितपावना रमा रमणा विश्वेशा मेघवर्ण आकारशांत विराजित तोची स्वयंभू आदित्य तेज जाय विशाळ भाळ वदन सरळनासिका सुहास्यवदन दंतपंक्ती कळ्या समान शुभ्रवर्ण विराजती रत्नमाला हृदयावरी जे कोटी तेज हरी हेममय भूषणे साजिरी विशेष वत्सलांचनाचे भूषण तेची प्रेमळ भक्तीची खुण उदरी त्रिवळी शोभायमान संगमासारखी नाभी कमलसुंदर अति जेथे विधात्याची उत्पत्ती की चराचरा जनदाती मूळजननी तेिपै जानुपर्यंत शोभती मनगटी कंकणे विराजती करकमलांची आकृती रक्तपंकजा समान भक्ता द्यावया अभयवर सर्वदा सव्यकर गदा पद्मशंखक्र चारहस्ती आयुने कासे कसिलापितांबर विद्युतलते समतेज अपार कर्दळी स्तंभा परीसुंदर उभय जेथे सुखावती ज्यांच्या दर्शने पतित तरती जाते अहोरात्र ध्याती नारदादि ऋषिवर्य जाते कमला करे चुरित संध्या रागा समान रक्त तळवे योग्य चिन्हे मंडित वर्णिता वेद चौदा विद्या कला जाते वर्णिता थकल्या सगळ्या ऐशाच्या परम मंगला अल्पमती केर्णु मुनीश्वर व्यासवाल्मिकादि कविवर क्रमून शकले महिमांबर तेथे पामरमिकाय जो सकळ विश्वाचा जनिता समुद्रकन्या जाची कांता जो सर्व कर्णकर्ता ग्रंथारंभी नमोतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरशधर अगम्य जयाची जो सकळ विद्यांचा सागर चौसष्ट कलांचे माहर हृद्धिसिद्धीचा दातार भक्तपालक दयाळू मंगल कार्यकिरिता स्मरण विघ्ने जाती निरसुन भजका होई दिव्य ज्ञान सार कळेपा सकल कार्यारंभी जाना करिती जाचा नाम स्मरणा जाचा वर प्रसादे नाना ग्रंथरचना करिती कवी तया मंगलासी साष्टष्टांगनमन मागे वरदान स्वामी चरित्र चरित्रसारामृतपूर्ण निर्विघ्नपणे हो व हे जिचा वर प्रसाद मिळता मूळ पंडित होती तत्वता सकल काव्यार्थ येता ती ब्रह्मसुतान येली मूढमती मी, मी अज्ञान काव्यादिकांचे नसे ज्ञान माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी जो अज्ञानतिरनाशक छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य या कृपे करुण सचिछा लाधे ज्ञान तेनेच जगी मानवपण एतसे की निश्चय देवी अस्ति मातापितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची नमस्कार वारंवार साष्टांग मी मतिमंद अज्ञ बाळ घेतली असे थोर आळ ती पुरविणार दयाळ राज आपणची नवमास उदरी पाळीले प्रसव वेदनांतेशिले कौतुके करुणी वाढविले रक्षी येले आजवरी जननी जनका समान अन्यदैवत आहे कोण वारंवार साष्टांग नमन चरणी त्यांच्या करीतसे ब्रह्मा विष्णु महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमर दत्तात्रयनमेला तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत कणी कुंडले तेज अमित लते समान कामधेनु जवळी हाती धरली असे झोळी जो पाहता एका स्थळी कोणास दिसेना चार वेद होविनी श्वान वसती समीपरात्रंदिन ज्याचे भुवनी गमन मनो वेगे जात तो त्या परब्रह्मासी नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृतपूर्ण हो कृपेणे आपल्या वाढला कलीचा प्रताप करू लागले लोकपाप पावली भूमि संताप धर्मभ्रष्ट लोक बहु पहा कैसे दैव विचित्र आर्यावर्ती आर्यपुत्र वैभवहीन झाले अपार दारिद्र्य दुःख भोगती शीतल झाली धर्मबंधने नास्तिक नमानती वेदवचने दिवसेंदिवस होमहवने कमी होऊ लागली सुटला धर्माचा राजाश्रेय अधर्म प्रवर्तका नाही भय उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड जाहले नाना विद्या आणि कला हस्तालागी लागी गेल्या सकला ऐहिक भोगेच्छा बळावल्या तेने सुटला परमार्थ धर्मसंस्थापनाकारणे युगयुगी अवतार घेणे वेश वेषनटने जगतपतीचे कर्तव्य लोक बहुभ्रष्ट झाले स्वधर्माते ते विसरले नास्तिकमतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध मग घेत असे अवतार प्रत्यक्ष जोका अत्रिकुमर अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामीरूपे कोठे आणि कोणत्या काळी जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले त्यासी साष्टांग नमुनी करी प्रार्थना कर जोडोनी आपुला विख्यात महिमाजनी गावयाचे योजिले तुमचे चरित्र महासागर पावेन कैसा पैलतीर परी आत्मसार्थक करावया साचार मीन तेथे जाहलो किंवा अफाट गगना समान अगाध अपुले महिमान अल्पमती मी अज्ञान आक्रमण केवी करू पिपिल कामणे गिरीसी उचलून घाली नकाखेसी किंवा खद्योत सूर्यासी लोप लोपविनमणे स्वते तैसे अशी माझी आळ बाळ जानो नि लाडीवाळ पर्विता तुदयाळ दीन यतिवर्या करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा माझे आठ हायी वार्ता मी पणाची नसेची ऐसी ऐकुणीस्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरदहस्ते करोणी उणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ पाहुनी आर्जन समस्त संतोष तिल निश्चिये ऐसी ऐकुणी अभयवाणी संतोष झाला मनी यशस्वी होऊनी लेखणी ग्रंथसमाप्तिप्रतिपावो आता नमु रुंद जानसी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती मगनमिले कवीश्वर जे सृष्टीचे ईश्वर ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती यालोकी व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले जांनी वारंवार तयाचा चरणी नमन माझे मुकुटा वतंस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्य रचना विशेष प्रिय जाहली श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहुन ही डोलवती डोलवतीमान तयाचे चरण चरणी जडले चित्त ऐसे भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसादाकारणे अहो तुम्ही संत जणी कृपा कृपाकुणी आपण हृदयस्थ ग्रंथ ग्रंथरचना करवावी आका करू ने का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर वैसले महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतृ समाज थोर मतिमंदमी त्यांच्या समोर आपले कवित्व परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण काही असता सद्गुण आदर करती तयाचा संस्कृताचा नसे गंध मराठी हि नये शुद्ध नाही पडलो शास्त्रछंद कवित्वशक्ती अंगी नसे परी हे अमृत जानोनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृतवाणी तियेकडे न पहावे न पाहता जी अवगुण ग्राह्य ते तुकेच घ्यावे पूर्ण एवढी विनंती जोडोन चरणी आपुल्या करीतसे स्वामींच्या लीला बहुत अस्ति प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा त्या महोदती पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही द्यावया मानसुज्ञाही अनमान काही न करावा की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करोण सुंदर कुसुमे निवडोण हार त्याचा गुंफिला कवी होऊ नियामाळी घाली श्रोतांच्या गळी उभा ठाकोणी बुद्धांजुली करी प्रार्थना सप्रेमे अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करील आपले मानस हा सुगंधनावडे जयास ते पूर्ण भागी आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णुकवी तेजे जैसा सहस्रकर दृष्टा सूर्यपुत्र भक्ता माते समान यतिराजपदकल्हार साचार ज्ञानमधुस्तवसाचार तेथे घालतसे इति श्रीस्वामीचरित्रसारामृत नानाप्राकृतकथासम्मत आदरे भक्तपरिसोत् गोडः